नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मसालेदार छोले पुलाव. तर याआधी तुम्ही छोले खाल्ले असतील किंवा पुलाव खाल्ला असेल, पण आपण यावेळी बनवणार आहोत मिक्स छोले आणि पुलाव. अतिशय मसालेदार, झणझणीत आणि चवीलाही अप्रतिम लागणारा आणि अतिशय आगळा वेगळा, झटपट असा होणारा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा. तर पुलाव बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे बासमती तांदळा तांदूळ घ्यायचा आहे. तर तुम्ही बासमतीमध्ये तुम्हाला हवा तो तांदूळ घेऊ शकतात. तर इथे मी बासमती तांदूळ घेतला आणि इथे मी पाव किलो छोले घेतलेले आहेत. दोन मोठे टोमॅटो कट करून पातळ कट करून घेतलेले, तीन कांदे आणि हिरवी मिरची दोन घेतलेली आहे, त्याचेही मी इथे मोठे काप करून घेतले. तर सर्वात आधी आपल्याला आता तांदूळ हे धुवून घ्यायचे आणि धुवून आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटभर धुवून आपल्याला साईडला ठेवायचे. जर तुमच्याजवळ वेळ नसेल तर तुम्ही लगेच धुवून लगेचही पुलाव बनवू शकतात किंवा आपण बाकीची तयारी करतोय, कांदे टोमॅटो कट करतोय, छोले शिजवतोय, तोपर्यंतही याला रेस्ट दिली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता तांदूळ धुवून घेतले. आता आपण एका बाजूला छोले शिजवून घेऊया. तर इथे मी छोले रात्रभरासाठी भिजवून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. तर इथे आपल्याजवळ जेवढे खले खडे मसाले असतील ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे माझ्याजवळ चक्री फूल, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी होती, तेवढे मी यात घालून घेतले. तर इथे मी एक ग्लास भरून गरम पाणी घेतले आणि एक चमचाभर मीठ घातलेले आहे. मीठ आपल्याला थोडे बेताचेच घालायचे, तर छोटा चमचा भरून यात मी मीठ घालून घेतले. तर आपल्याला इथे आता छोल्यांना तीन शिट्ट्या किंवा दोनही घेतल्या तरीही चालणार आहे, पण मी इथे छोले शिजायला जरा वेळ लागतो म्हणून मी इथे तीन शिट्ट्या करून घेत आहे. तर कुकरला आपले मस्त छोलेही शिजत आहे, तोपर्यंत आपण आता मस्त छोले पुलावसाठी छान असा दणदणीत मस्त असा मसाला तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी आता तेल घालून घेतले. तेल छान गरम झाले की त्यातच आपल्याला आता मोहरी, जिरे छान अशी खमंग तडका देऊन फोडणी करून घ्यायची. तर छान असे जिरे मोहरीची फोडणी झाली की त्यातच आपल्याला आता टोमॅटो, मिरची आणि कांदाही मस्त असा घालून छान असा परतून घ्यायचा. तर थोडे हे गुलाबी रंगाचा कांदा होईपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनिटभर छान असे हे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर गॅस आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. थोडा दोन तीन मिनिट झाले की त्यातच आपल्याला आता अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची. तर इथे आपल्याला एक मोठा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची, म्हणजे चवही छान लागते.
आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. त्यातच आपल्याला घरात जेवढे आपल्याजवळ मसाले असतील तेवढे यात घालून घ्यायचे. तर इथे मी पुलाव मसाला आणि छान असा किचन किंग मसाला, पावभाजी मसाला, छोले मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि धनेपूड असे बेसिक मसाले घेतलेले आहेत. तर इथे माझ्याजवळ जेवढे प्रकारचे मसाले होते तेवढे मी इथे घेतलेले आहेत. तर मसालेही आपल्याला बेताचेच घालायचे, कारण यामध्ये आपण खडे मसालेही घातलेले आहेत. पण आपल्याला इथे छान असा मसालेदार पुलाव बनवायचा आहे, म्हणून जेवढे मसाले होते तेवढे मी यात घातले आणि थोडे आपल्याला मस्त असे याचा मसाल्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची. मसाले व्यवस्थित या तेलामध्ये अतिशय अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला अर्धा ग्लास भरून गरम पाणी घालून घ्यायचे. तर गरम पाणी घातले की छान असा मस्त व्यवस्थित हा आपला ग्रेव्ही तयार होते. तर अर्धा ग्लास भरून मी यामध्ये पाणी घालून घेतले आणि आपण आता इथे छोले शिजवून घेतलेले आहेत. छोलेही आपल्याला यातच घालून घ्यायचे किंवा छोलेंमध्ये जे पाणी असते तेही आपल्याला यातच घालून घ्यायचे, कारण आपण त्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत आणि त्या पाण्यामध्ये त्या खड्या मसाल्यांचा अर्क उतरलेला असतो. तर छान अशी पुलावला टेस्ट अप्रतिम अशी येते. तर आत्ता व्यवस्थित आपले हे मसाले मस्त अशी ग्रेव्ही छान तयार झाली की त्यातच आपल्याला हा आता धुवून ठेवलेला आपण जो बासमती चावल होता किंवा तांदूळ होता तो आपल्याला यामध्ये आता व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा. तर ही प्रोसिजर करत असताना गॅस अजिबातच आपल्याला हाय फ्लेमवर न करता मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला थोडे यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तर इथे व्यवस्थित पाणी घातले गेले की चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मस्त असे दोन मोठे चमचे भरून इथे मस्त साजूक तूप घालायचे. साजूक तूप थोडे जास्तीचे घातले की छान अशी पुलावला चव मस्तच अशी अप्रतिम येते. तर त्यातच आपल्याला आता एक लिंबू रसा लिंबू आपल्याला रस पिळून घ्यायचा आहे. तर यामध्ये जर लिंबू घातला की मस्त असा मोकमोकळा आपला पुलाव छान असा तयार होतो आणि चवही छान लागते. तर अशाच पद्धतीने मी आता यामध्ये एक लिंबाची फोड घालून घेतली आणि यावरून आपल्याला भरपूर अशी मस्त ताजी फ्रेश कोथिंबीरही घालून घ्यायची. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतला होता, तर इथे टोटल मी चार वाटी पाण्याचा वापर केला आहे. तर आपल्याला पाण्याचा वापर दुपटीने करायचा आहे. आता आपल्याला इथे व्यवस्थित हे सर्व जिन्नस मिक्स करून तर मंद आचेवरती हे पाच मिनिटभर छान असा झाकण ठेवून हा पुलाव व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनी पुन्हा आपल्याला हे झाकण काढून व्यवस्थित हा पिला पुलाव मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात मंद आचेवरती ठेवल्यामुळे काय होते तर आपण यामध्ये पाणी हे बेताचेच घातलेले असते आणि पुलाव हा व्यवस्थित असा मोकमोकळा यावा म्हणून आपल्याला हा मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. कारण ही प्रोसिजर आपण सर्व करत असताना जोपर्यंत आपण यामध्ये तांदूळ घातलेला नव्हता तोपर्यंत गॅस आपण मध्यम आचेवरती ठेवलेला होता. पुन्हा व्यवस्थित एक वेळा मिक्स करून पुन्हा आपल्याला चार ते पाच मिनिटभर मंद आचेवरती छान असा पुलाव वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित असा छान मोकमोकळाही होतो आणि मस्त असा शिजलाही जातो. तर तांदूळ हा अर्धा तास आधी धुवून ठेवल्यामुळे तां तांदूळ हा शिजायलाही मदत होते, झटपट असा शिजलाही जातो.
तर अशा पद्धतीने अप्रतिम आपला मसालेदार झणझणीत असा छोले पुलाव झटपट असा तयार झालेला आहे. तर हा पुलाव तुम्ही मस्त असा पाहुणे आल्यानंतरही अचानक जर बेत ठरला किंवा काही वेगळे करावेसे वाटले तर तेव्हाही करू शकतात. तर आपला झणझणीत छान असा छोले पुलाव तुम्ही मुलांनाही करून खाऊ घालू शकतात किंवा कोणीही पाहुणे आले तरीही त्यासाठी अप्रतिम असा उपाय आहे. तर अशाच पद्धतीचा छोले पुलाव तुम्ही एक वेळा नक्कीच बनवून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा. खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.